नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाची मराठी मीडियम या विषयाची गणित या विषयाची द्वितीय घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला पाचवीच्या वर्गाच्या प्रथम घटक चाचणी, प्रथम सत्र, द्वितीय घटक चाचणी, द्वितीय सत्र, इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता पाचवी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे, ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा. प्रश्न पहिला अ, योग्य शब्द शोधून गाळलेला जागा भरा. पहिले विधान, त्याचा ए पर्याय बरोबर आहे. बारा पॉईंट एकशे वीस ग्रॅम, त्या ठिकाणी के जी झालेला आहे, ग्रॅम लिहायचा आहे. दुसरे सहा लिटर सातशे पंच्याहत्तर मिलीलिटर अधिक नऊ लिटर पाचशे पंचवीस मिलीलिटर, त्याचं उत्तर येतं सोळा लिटर तीनशे मिलीलिटर. तिसऱ्याचे सी ऑप्शन करेक्ट आहे आणि चौथ्याचे डी ऑप्शन करेक्ट आहे. त्या ठिकाणी आपण उत्तरं लिहून घेतलेले आहेत. प्रश्न पहिल्यातील ब प्रश्न, बारा तासाच्या चोवीस तासाशी जोड्या लावा. चार गुणांसाठी अ गट आणि ब गट देण्यात आलेला आहे. पहिल्या विधानाचा डी पर्याय बरोबर आहे, दुसऱ्या विधानाचा ए पर्याय बरोबर आहे, तिसऱ्या विधानाचा बी पर्याय बरोबर आहे आणि चौथ्या विधानाचा सी पर्याय बरोबर आहे. प्रश्न दुसरा, किती रुपये आणि किती पैसे लिहा. चार गुणांसाठी अठ्ठावन्न पॉईंट त्रेचाळीस, अठ्ठावन्न रुपये त्रेचाळीस पैसे, नऊ पॉईंट तीस, नऊ रुपये तीस पैसे, दोन पॉईंट तीस, दोन रुपये तीस पैसे, दोन पॉईंट तीन, दोन रुपये तीन पैसे. प्रश्न तिसरा ए सोडवा. नऊ रुपये पन्नास पैसे अधिक चौदा रुपये साठ पैसे यांची बेरीज करायची आहे एक गुणासाठी. त्याचं उत्तर आलेलं आहे चोवीस रुपये दहा पैसे. कशा पद्धतीने उत्तर आलेलं आहे ते आपण त्या ठिकाणी बेरीज करून सोडवलेलं आहे. प्रश्न तिसऱ्यातील ब प्रश्न, बेरीज व वजाबाकी करा दोन गुणांसाठी. एका गोणीत चाळीस किलो तीनशे ग्रॅम भाजीपाला आहे, त्यात सतरा किलो सातशे ग्रॅम बटाटे आहेत, तेरा किलो चारशे ग्रॅम कोबी आहेत व उरलेले कांदे आहेत, तर कांद्याचे एकूण वजन किती? त्यासाठी अगोदर आपण बेरीज करू आणि ते नंतर वजाबाकी करू. बटाट्याचे वजन आहे सतरा किलो सातशे ग्रॅम आणि कोबीचे वजन आहे तेरा किलो चारशे ग्रॅम. दोघांची एकूण बेरीज केली तर उत्तर आले एकतीस किलो शंभर ग्रॅम बटाटे आणि कोबी यांचे एकूण वजन. आता एकूण भाजीपाला आहे चाळीस किलो तीनशे ग्रॅम, त्यातून आपण बटाटे व कोबी यांचे वजन काढून टाकू. बटाटे आणि कोबी यांचे वजन होते एकतीस किलो शंभर ग्रॅम. एकूण भाजीपाल्यामधून बटाटे आणि कोबी यांचे वजन वजा केल्यानंतर उत्तर आले नऊ किलो दोनशे ग्रॅम, म्हणजे कांद्याचे एकूण वजन आहे नऊ किलो दोनशे ग्रॅम.
पहा विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.